नमस्कार, मी पंजाब डख. राज्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, कोकणपट्टी या भागामध्ये काय होणार आहे, 21 तारखेपासूनच आभाळ यायला सुरुवात होणार आहे. म्हणून त्या शेतकऱ्यांनी आपण आपल्या फवारणीचे नियोजन करायचं. तसं महाराष्ट्रात काही भागात देखील काय होणार, जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात तुरळक भागात पाऊस देखील पडणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी सतर्क म्हणून हा अंदाज देखील लक्षात घ्यायचा. निपाणी कर्नाटक, त्याच्यानंतर तेलंगणातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे देखील काय होणार आहे, 26-27च्या नंतर तुमच्या भागात देखील थोडं पावसाचं वातावरण तयार होणार आहे. म्हणून तेलंगणातल्या शेतकऱ्यांनी ही देखील अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व विदर्भात देखील काय होणार आहे, मध्य प्रदेशकडे पाऊस पडत असल्यामुळं त्याचा असर पूर्व विदर्भाकडे होणार आहे. त्याच्यामुळे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती ह्या शेतकऱ्यांनी देखील आपलं तुरीचं नियोजन करायचं, कारण की एखाद्या वेळेस काय शकतं, एखादं वातावरण आणखीन जर बदल झाला तर पाऊस देखील येण्याची शक्यता असते. पण जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात मात्र वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे काय होणार आहे, 20 तारखेपर्यंतच म्हणजे 20 तारखेपर्यंत थंडी राहणार आहे. 21 पासून राज्यामध्ये थोडं थोडं अंशतः ढगाळ वातावरण यायला सुरुवात होणार आहे. 21ला थोडं वाढणार आहे, 22ला आणखीन वाढेल, 23ला त्याच्यापेक्षा जास्त वाढेल, 24 पासून संपूर्ण महाराष्ट्रात वाढेल आणि 25-26ला मात्र संपूर्ण महाराष्ट्रात सूर्यदर्शन देखील दिसणार नाही. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा. हरभरा शेतकरी असेल तर माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की चांगल्या कंपनीचं बुरशीनाशक मारा, फ्लॉवर स्टेजमध्ये बुरशीनाशक एक चांगला कीटकनाशक मारून तुम्ही तुमच्या हरभऱ्याचं नियोजन करू शकता. ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि सांगायचं झालं तर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, हरियाणा, पंजाब, हिमाचल प्रदेश, काश्मीर, जम्मू काश्मीर त्या भागामध्ये पाऊस पडणार असल्यामुळं महाराष्ट्रातल्या काही भागांना त्याचा असर होईल. त्याच्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अकोला, अमरावती, अकोला, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, सोलापूर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे की त्या वातावरणाचा म्हणजे 26-27च्या दरम्यान खूप आभाळ येईल आणि तुरळक ठिकाणी थेंब देखील येण्याचा अंदाज आहे. म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात वातावरण खराब राहणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. मग जर आभाळ आलं तर राज्यामध्ये धुई धुकं देखील राहते. आता देखील धुई धुकं आहे, म्हणून हे सर्व शेतकरी.